नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चिजवालं ऑमलेट पाव. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ऑमलेट पाव दिवसाच्या कोणत्याही वेळेला खायला आपल्याला आवडतो, कारण एकतर ते झटपट होतो, पौष्टिक आहे आणि पोटभरूसुद्धा आहे. तर या ऑमलेटमध्ये आज आपण चीज घालणार आहोत. चीजमध्ये लोळवलेलं, घोळवलेलं एकदम छान असं चीजवालं ऑमलेट आपण करणार आहोत. चीजवालं ऑमलेट एकदम लाजवाब लागतो, करून बघ. सुरुवात करूया आपण. चीजवालं ऑमलेट करण्यासाठी मी हे 3 अंडी घेतलेली आहेत. 2 चमचे मी हे बारीक चिरलेला कांदा वापरणार आहे, 2 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो वापरणार आहे, 1 मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर वापरणार आहे. या 4 स्लाइसेस घेतल्यात मी bread च्या. मिरी पावडर आहे ती अर्धा चमचा वापरणार आहे, चाट मसाला अर्धा चमचा वापरणार आहे, चिली फ्लेक्स आहेत अर्धा चमचा वापरणार आहे, मीठ वापरणार आहे, तेल वापरणार आहे, हे टोमॅटो सॉस आहे तेही वापरणार आहे, हळद पाव चमचा वापरणार आहे. आपण चीजवालं ऑमलेट करणार आहोत, ऑमलेट पाव, म्हणून आपण ह्या चीजच्या 2 स्लाइसेस घेतलेल्या आहेत आणि हे लॉक पण मी घेतलेले आहे, ते थोडा मी किसून घालणार आहे. बटरमध्ये आपण करणार आहोत ऑमलेट, म्हणून बटर वापरणार आहे. सुरुवात करूया. चीजवालं ऑमलेट करण्यासाठी हे तीन मी ही अंडी घेतलेली, ते आपण आधी फोडूया. हे 3 आपण अंडी फोडून घेतली आहेत. आता ते जरा फेटून घेऊया आपण. त्यांनी फेटण्यासाठी आपण असं खोल तळ असलेला भांडं घ्यायचं आहे, म्हणून मी हे बाउल घेतलेलं आहे, खोल तळ आहे त्याचा. आता त्याच्यामध्ये आपण कांदा आहे तो घेऊया, एक मिरची बारीक चिरलेली ती घालूया, टोमॅटो घालूया, कोथिंबीर थोडी घालूया आणि आता याच्यामध्ये मग सुके मसाले टाकूया. पहिला हळद टाकूया, पाव चमचा घालायची फक्त. मिरी पावडर मी पाव चमचाच टाकते, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी हरकत नाही. चाट मसाला पाव चमचा टाकते आहे मी आणि हे चिली फ्लेक्स आहेत ते मी घालते पाव चमचा साधारण.
आपण चाट मसाला घातला आहे म्हणून मीठ जरा अंदाजाने घालूया, कमीच घालायचं. आता आपण परत हे फेटून घेऊया छान. असं फेटण्याने काय होतं, हवा आतमध्ये पास होते आणखी मग आपलं ऑमलेट आहे ना ते फ्लफी होतं, छान होतं. मग जरा फेटून घ्यायचं. ही रेसिपी फटाफट होते. आपलं फेटून झालेलं आहे. आता आपण गॅस लावूया. चीजवालं ऑमलेट करण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे 4 स्लायसेस घेतले आहेत, त्याला आपण बटर लावून घेऊया दोन्ही बाजूनी. असे दोन्ही बाजूनी लावून घेऊया. चीज आणि बटरमध्ये लोळवलेलं आपलं ऑमलेट एकदम मस्त लागतो. गॅस लावूया तव्याखाली. गॅस स्लो ठेवायचा. तवा तापला की आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर बटर टाकणार आहोत आणि ते बटर जळू नये म्हणून गॅस स्लो ठेवायचा आहे आणि बटर जळू नये म्हणून आपण थोडंसं तेल घालूया, 2 चमचे. आता आपण त्याच्यामध्ये जे फेटलेलं आहे ऑमलेटसाठी आपण जे मिश्रण केलेलं आहे ते आपण टाकणार आहोत. परत एकदा थोडंसं फेटून घेऊया. आता आपण हे 4 ऑमलेटसाठी स्लायसेस घेतलेत, ब्रेडचे स्लाइस. त्याचं एक बाजू फक्त थोडीशी डीप करून घेऊया आणि हे बाजूला ठेवूया आपण. आता हे उरलेले 2 ऑमलेटचे ब्रेडचे जे स्लायसेस आहेत ते उलटपलट करून, म्हणजे त्याच्या दोन्ही बाजूला अंड लागलं पाहिजे. स्लायसेस आपण थोडेसे दाबून घेऊया. स्लो गॅसवरतीच ऑमलेट करायचं, आपण गॅस वाढवायचा नाही. आपलं ऑमलेट खालून सुटलेलं आहे, म्हणजे ते खालून शिजलेलं आहे. आता काय करायचं, उरलेला हा पोर्शन आहे तो ह्याच्यावर टाकायचा पावावर. या बाजूचं पण टाकायचं पावावरतीच. आपण गॅस स्लो ठेवलेला आहे. आता आपण ना ह्याच्यावरती थोडंसं आपण चीज ग्रेट करून टाकूया. चीजवालं ऑमलेट पाव आहे आपलं, म्हणून थोडंसं चीज घालूया याच्यावरती. आणि एक चीजची स्लाईस या पावावर ठेवूया आणि एक चीजची स्लाईस या पावावर ठेवूया आणि त्याच्यावरती हा मगाशी आपण जो बटर लावलेला पाव आहे तो ठेवूया.
पाव छान असा कुरकुरीत करून घ्यायचा स्लो फ्लेमवरती, गॅस वाढवायचा नाही अजिबात. बटर चीजमध्ये असा छान असा कुरकुरीत करून घ्यायचा तो. 1-2 मिनटं आपण ठेवणार आहोत गॅसवरती. 3-4 मिनटं झालेली आहेत. आपला चीजवालं ऑमलेट पाव रेडी आहे. रंग वगैरे बघा किती सुंदर आलेला आहे आणि असा एकदम क्रिस्पी झालेला आहे आपला पाव. चीज, अंडी, कांदा, टोमॅटो सगळ्याचं मिश्रण असं छान असं जुळून आलेलं आहे आणि एकदम सुंदर लागतं आणि चवीला पण खूपच छान लागतं हे. आता मी गॅस घालवते आणि आपण आता सर्व करूया. चीजवालं ऑमलेट पाव आपलं रेडी आहे. आता आपण ती सर्व करणार आहोत, म्हणून आधी कापूया. आपला bread किती कुरकुरीत झाला बघा, इझिली एकदम कट होतोय तो आणि कुरकुर आवाजसुद्धा येतो आहे. बटर चीजमध्ये एकदम छान रोल करून ना सुंदर क्रिस्पी होतो तो आणि चवीला अतिशय सुंदर लागतो. पाव आपण कट केलेला आहे, पाव कट केलेला आहे. चीज वगैरे कसं मेल्ट होऊन किती सुंदर दिसतोय बघा पाव आपला. सर्व करूया आपण आता तो. चीजवालं ऑमलेट पाव आपलं रेडी आहे, क्रिस्पी अँड टेस्टी. मुलं वरण भात भाजी चपाती खायला कंटाळा करतात, त्यांना हे चीजवालं ऑमलेट पाव दिला तर त्यांचं पोटही भरेल आणि त्यांना प्रोटीन्स, जीवनसत्व असे सारखे पौष्टिके पण त्यांच्या पोटात जातील. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.